नमस्कार, nokar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठी जे आरोग्यसेवक त्याचबरोबर ग्रामसेवक या पदासाठीची भरती परीक्षा आहे यासाठीचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. दहा जून दोन हजार चोवीसपासून या परीक्षा सुरू सुरू होत आहेत आणि त्याचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्यासाठीची लिंकसुद्धा ॲक्टिव्ह आहे. उमेदवार त्या लिंकवर जाऊन डाउनलोड करू शकतात हॉल तिकीट. त्या सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठीचं जे हॉल तिकीट आहे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदासाठीचं डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पाहू शकता ऑनलाईन परीक्षा जी आहे ती कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलचं जे माहिती पुस्तक आहे, इन्फॉर्मेशन बुकलेट आहे ते देण्यात आलेलं आहे. ते डाउनलोड करून डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात, जे ऑनलाईन परीक्षा आहे कशा पद्धतीने होणार आहे, त्याचबरोबर विस्तारित माहिती जी माहिती पुस्तकामध्ये देण्यात आलेली आहे याबद्दल पाहू शकता. जे अधिकृत माहिती पुस्तक जारी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासन स जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठीचं, यानुसार विविध पदांच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेसंबंधित माहिती पुस्तिका जारी करण्यात आलेली आहे. यानुसार उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या विविध पैलूंचा तपशील आणि संबंधित बाबीसंबंधात महत्त्वाच्या सूचना पुस्तिकेत आहेत. परीक्षेची तयारी करण्यास मदत व्हावी म्हणून उमेदवारास पुस्तिकेची नीट अध्ययन करण्यास सुचवले जात आहे. यानुसार खाली दर्शवल्याप्रमाणे ऑनलाईन परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. यानंतर पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष, त्याचबरोबर आरोग्यसेवक पुरुष याच्यामध्ये आहेत आणि आरोग्यसेवक महिला, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक ही जी पदे आहेत या पदांसाठी भरती परीक्षा दहा जून ते बावीस जून दोन हजार चोवीसमध्ये विविध शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. यासाठीचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न पाहूयात. पाहू शकता जी मराठी भाषा आहे त्याचं काठिण्य पातळी दहावीची असणार आहे. प्रश्नसंख्या पंधरा आहे. अधिकतम प्रश्न जे आहेत तीस असतील, अंक म्हणजे एकूण गुण तीस असणार आहेत. माध्यम जे आहे मराठी असेल. यानंतर इंग्रजी भाषा पाहू शकता, दहावी इयत्ता जे काठिण्य पातळी आहे यासाठी पंधरा प्रश्न एकूण तीस गुण आहेत. साठी जे माध्यम आहे ते इंग्रजी असणार आहे. त्याचबरोबर तर्कशक्ती आणि गणितीय क्षमतासाठी दहावीचं काठिण्य पातळी आहे, पंधरा प्रश्न एकूण तीस गुण आहेत आणि यासाठी माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी माध्यम असणार आहे. पाचवं जो सेक्शन आहे तांत्रिक ज्ञानाची चाचणी आहे म्हणजे टेक्निकल नॉलेज, यामध्ये पदविका आणि पदवी स्तरावरील जे काठिण्य पातळी आहे ती असणार आहे. त्याच्यासाठी एकूण चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण आहेत, एक म्हणजे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची जी परीक्षा आहे सी बी टी बेस्ड म्हणजे कम्प्युटर बेस्ड प्रश्न प्रश्न जे आहेत ते असणार आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन, यासाठी एकूण एकशे वीस मिनिटांचा दोन तासाचा वेळ असेल.
यामध्ये पाहू शकता आरोग्य पर्यवेक्षक प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी जी जे एक्झाम पॅटर्न आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्याची जी परीक्षा जी आहेत ते सध्या झालेली आहेत. याच्याबद्दलचे जे परीक्षा बाकी नाही आहेत त्यांचा जो रिझल्ट जो आहे, निकाल जो आहे तो सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. यानंतर पाहू शकता प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठीचं जे प्रयोग परीक्षेचं स्वरूप आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक पदानुसार जे परीक्षेचं स्वरूप आहे याबद्दलची माहिती या माहिती पुस्तिकेमध्ये देण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्यासाठीचं. त्याचबरोबर जी पुढची जी माहिती आहे, नमुना प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. फॉर एक्झाम्पल क्वेश्चन घेऊ शकता तुम्ही. पहिला जो क्वेश्चन आहे, इंग्लंडमधून जन्मलेल्या कुसुमाग्रजांना शेक्सपियर म्हणतात व हिंदुस्थानात जन्मलेल्या शेक्सपियरांना काय म्हणतात याबद्दलचा प्रश्न अशा पद्धतीचा आहे. याच्यातले प्रश्न जे आहेत ते अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत सी बी टी प्रश्न मराठी, त्याचबरोबर इंग्लिश, तांत्रिक आणि टेक्निकल नॉलेजसाठीचे प्रश्न आहेत ते विचारले जातील. इंग्लिश लँग्वेजमध्ये पाहू शकता कशा पद्धतीचे प्रश्न आहेत. समानार्थी शब्द आहे लेवली, लेवलीचा जो शब्द आहे यासाठी सिम्पल, वीक अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. ते चार ऑप्शन असतील प्रश्नासाठीचे. त्याचबरोबर सामान्य ज्ञानासाठी पाहू शकता कोणत्या देशाने क्रिकेट विश्वचषक दोन हजार सात जिंकला यासाठी याच्या जे ऑप्शन आहेत पाच ऑप्शन, या पाच ऑप्शनमधून तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे आणि तो जो सिलेक्शन असेल त्या सिलेक्शननुसार जे बरोबर उत्तर आहे त्यावर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा अशा पद्धतीने घेतली जाणार आहे. यासाठी तुम्हाला सेक्शन वाईज जे प्रश्न आहेत प्रत्येक सेक्शननुसार दिले जातील, ते चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबद्दलचा तपशील देण्यात आलेला आहे. ही परीक्षा संगणकावर सी बी टी टेस्ट असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्नाच्या विविध पदानुसार मराठी, इंग्रजी आणि द्विभाषा असणार आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेला आहे. स्क्रीनच्या वरच्या बाजूला क्वेश्चन जे आहेत क्वेश्चन पॅलेट दाखवण्यात जाईल. त्यामध्ये तुम्ही जो प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे त्या प्रश्नासाठी ग्रीन असेल, जे प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही त्यासाठी रेड असेल आणि ज्या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत अजूनपर्यंत पोचलं नाही आहे त्यासाठी ग्रे कलर असेल. अशा पद्धतीने हा कलर असणार आहे त्यामध्ये. त्याचबरोबर अधिकृत जी माहिती आहे अजून विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अधिकृत माहिती पुस्तिकेची link P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. त्याचबरोबर उमेदवारांसाठी सर्वसामान्य सूचना देण्यात आलेल्या आहेत महत्त्वाच्या. जेव्हा परीक्षेसाठी तुम्ही हजर राहता त्यावेळेस कशा पद्धतीने काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. बायोमेट्रिक अटेंडन्स कशा पद्धतीने घेतले जातात याबद्दलची सुद्धा विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जी माहिती पुस्तिका आहे यामध्ये सगळ्या बाबींबद्दल जी विस्तारित माहिती आहे ती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या परीक्षेसाठी जे उमेदवार परीक्षा देणार आहेत त्यासाठी त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. अशा पद्धतीने जी माहिती पुस्तिका आहे ती डाउनलोड करून डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतं की परीक्षेचं स्वरूप कसं असेल, परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील आणि त्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. डिटेलमध्ये जिल्हा परिषद भरतीसाठीचे जे पुढच्या अपडेट असेल परीक्षेसंबंधीच्या ते मिळवण्यासाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.